महाराष्ट्रामध्ये बीड, परभणी या ठिकाणच्या हिंसाचाराच्या किंवा हत्येच्या घटना गाजत आहेत. दुसरीकडे छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद कुठल्या मंत्र्यांकडे जाणार आणि प्रामुख्याने बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार या प्रश्नाचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही आहे. आणि अशातच शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावरती गेलेले आहेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एन डी एच्या बैठकीसाठी एकनाथ शिंदे हे दिल्लीत गेले आणि त्याच वेळेला त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांची भेट घेतली आणि तिन्ही नेत्यांसोबतचे भेट घेतल्याचे किंवा चर्चा केल्याचे फोटो त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती पोस्ट केले. आता ज्या वेळेला राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, त्यानंतर खाते वाटप झालं, यामध्ये एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या शिवसेनेचे अनेक नेते हे नाराज असल्याची चर्चा होती. आज तकच्या एजेंडा या कार्यक्रमामध्ये अमित शहा यांनी याबद्दलचे वक्तव्य केलं की एकनाथ शिंदे हे नाराज नाही आहेत, आमच्याकडे जास्त आमदार असून सुद्धा आम्ही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलेलं होतं. अशा वेळेला एकनाथ शिंदेंनी त्यांची नाराजी सोडली आणि त्यांनी आता भाजपसोबत जुळून घ्यायला किंवा भाजपच्या शीर्ष नेत्यांना भेटून मिळालेल्या खात्यांवरती किंवा मिळालेल्या पदांवरती समाधान मानायला सुरुवात केली आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. राज्यामध्ये एक प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा सत्तेवरती स्थिर स्थावर होत असतानाच एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये जाऊन नेमकं काय करू पाहतायत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घ्यायची आहेत. नमस्कार, मी आतिक आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो राज्यातल्या पालकमंत्रीपदांचा. शिवसेनेकडे ज्या खाती आलेल्या आहेत किंवा शिवसेनेचे जे लोक मंत्री झालेले आहेत अशा लोकांना राज्यातल्या प्रमुख शहरांचं पालकमंत्रीपद हवं आहे. म्हणजे कोल्हापूरमध्ये राजेश क्षीरसागर असतील, संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट असतील, ठाण्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांचे सहकारी मंत्री सरनाईक असतील, त्याचबरोबर यवतमाळ असेल किंवा राज्यातले असे काही शहरं जिथे शिवसेनेची ताकद आहे अशा ठिकाणी शिवसेनेला पालकमंत्रीपद हे ताब्यात घ्यायचं आहे. मग अशा वेळेला मोदी शहा यांना भेटून एकनाथ शिंदे हे पालकमंत्रीपदाबद्दल बोलणी सुरू करतायत का असं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना हा एन डी एमधला तिसरा सगळ्यात मोठा पक्ष आहे. या वे अशा वेळेला आता ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे की नितीश कुमार यांचा जो जे डी यू पक्ष आहे तो त्याने त्याने त्यांनी जर माघार घेतली सरकारमधून तर अशा वेळेला एकनाथ शिंदे यांच्या सात खासदारांचा पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि जे पी नड्डा यांना भेटून शिवसेनाच हा कसा कशा पद्धतीने नैसर्गिक मित्रपक्ष हा भाजपचा आहे आणि ज्या पद्धतीने अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी भाजपला ज्यावेळेस ते सत्तेमध्ये सोबत आले म्हणूनच आम्ही सुद्धा भाजपचे क्रमांक दोनचे रा महाराष्ट्रामध्ये हे मित्रपक्ष आहोत, घटक पक्ष आहोत, हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न हे एकनाथ शिंदे हे करतायत. एकनाथ शिंदेंनी ही भेट जरी विकास कामांच्या मुद्द्यावर असल्याचं सांगितलेलं असलं तरी सुद्धा त्यांच्या भेटीचे अनेक पदर किंवा अनेक पैलू हे सध्याच्या घडीला आहे आणि याचा टायमिंग सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. गृहमंत्रीपद हे शिवसेनेला म्हणजेच एकनाथ शिंदे यांना मिळावं अशी जी चर्चा होती आणि त्यावरून सुद्धा एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं सांगितलं जात होतं. याचं कारण एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळाच्या शपथेपूर्वी किंवा खाते वाटपाच्या वेळेस सुद्धा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटलेले होते आणि त्यांच्यासोबत त्यानंतरच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सुद्धा होते. त्यावेळेला गृह खातं हे शिवसेनेला शिवसेनेला मिळेल का अशी साधारण चर्चा होती, परंतु तरीसुद्धा शिवसेनेला गृह खातं मिळालं नाही, ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं. आणि नगर विकास असेल किंवा गृहनिर्माण असेल, उद्योग उद्योग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, उपक्रम अशी खाती शिवसेनेला मिळाली. त्यामुळं जरी गृहमंत्री गृह खातं मिळालेलं नसलं तरीसुद्धा महत्त्वाची काही खाती शिवसेनेच्या पदरात पडली. त्यामुळं सुद्धा एकनाथ शिंदे हे त्यांचा आभार मानू पाहतायत. आणि भाजपच्या शीर्ष नेत्यांसोबतचे जे स संबंध पूर्वी सलोख्याचे होते म्हणजे मुख्यमंत्री असताना, त्यामुळे ज्या नाराजीची चर्चा झालेल्या होत्या की एकनाथ शिंदे दिल्लीतून मुंबईत आले आणि मुंबईतून थेट त्यांच्या मूळ गावी दरेमध्ये गेले, त्यावरून जो जी नाराजीची चर्चा सवंग सुरू झालेली होती त्याला कुठेतरी पूर्णविराम देण्याचं काम हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करू पाहतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता महाराष्ट्रामध्ये शिंदे, फडणवीस आणि पवार असं हे त्रिमूर्तीचं सरकार पुन्हा स्थापन झाल्यानंतर केंद्रातल्या मंत्रिमंडळाचा आता विस्तार होणार आहे आणि या विस्तारामध्ये शिवसेनेच्या पारड्यात एक किंवा दोन एखाद दोन मंत्रिपदं टाकून घेण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. कारण शिंदेच्या शिवसेनेच्या कोट्यातून ऑलरेडी बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव हे मंत्री आहेत आणि त्यांच्यासोबत आणखी काही मंत्रिपदं शिवसेनेला मिळतील का असा सुद्धा प्रयत्न हा एकनाथ शिंदे यांचा आहे आणि त्यांच्याबरोबर अजित पवार हे सुद्धा त्यांच्या राष्ट्रवादीसाठी प्रयत्न करतायत. त्यामुळं या रेसमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे हे राष्ट्रवादीपेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या वेळेला अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दिला त्यावेळेला शिवसेनेची आणि अर्था अर्थातच एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली होती. त्यामुळे आता सरकारमध्ये स्थिरतावर झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे मोदी, शहा, नड्डा या तीन महत्त्वाच्या भाजपच्या नेत्यांना भेटून एक प्रकारे आपली बार्गेनिंग पॉवर कशी महत्त्वाची आहे, कसे सात खासदार आपले महाराष्ट्रामध्ये आहे आहे आणि एन डी एसाठी सुद्धा शिवसेनेचे सात खासदार अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भाजपचा महत्त्वाचा घटक पक्ष हा शिवसेनाचा आहे असा सुद्धा राजकीय मेसेज देण्याचं काम हे एकनाथ शिंदे करू पाहतायत. आता एकनाथ शिंदे हे एकटे गेलेले नव्हते, त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे हे सुद्धा उपस्थित होते. एकनाथ शिंदे यांची सून सुद्धा त्यांच्याबरोबर होती. म्हणजे एक प्रकारे ते पारिवारिक जी भेटी आहे, भेटीगाठी आहे एकनाथ शिंदे यांनी तिन्ही नेत्यांसोबत घेतल्या आणि या तिन्ही ने नेत्यांसोबत घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी सांगितलं की मी एन डी एच्या बैठकीसाठी इकडे आलेलो आहे. एकनाथ शिंदे यांचं एकंदरीत राजकारण आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने घडामोडी घडतायत, एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांना महत्त्वाचे दोन खातेसुद्धा मिळाली, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या समर्थकांना किंवा त्यांच्या पूर्वीच्या सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या आणि आता त्यांना कंटिन्यू करण्यात आलेल्या लोकांना सुद्धा चांगली खाती मिळाली नसल्याची तक्रार ही शिवसेनेच्या शिवसैनिकांमध्ये आहे. त्यामुळे आता या प्रकरणावरून शिंदेचं राजकारण किंवा शिवसेनेचं राजकारण आगामी पुढच्या दिशेने जाणार. दिल्लीच्या भेटीनंतर सुद्धा एकनाथ शिंदे यांना कुठली कुठली पालकमंत्रीपद मिळणार किंवा त्यांच्या पारड्यात महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः केंद्राच्या राजकारणामध्ये काय पडणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.